नमस्कार. ज्योतिराव गोविंदराव फुले हे 19व्या शतकातील एक महान विचारवंत, समाजसेवक, लेखक, क्रांतिकारक, समाजसुधारक होते. 28 नोव्हेंबर रोजी mahatma phule यांची पुण्यतिथी. स्त्री शिक्षणासाठी मुहूर्तमेढ रोवून सामाजिक क्रांती घडवणारे आणि बुरसटलेल्या जातीव्यवस्थेला प्रखरपणे विरोध करणारे थोर विचारवंत म्हणजेच महात्मा jyotiba phule. हे केवळ एका व्यक्तीचं नाव नसून सामाजिक परिवर्तन घडवून आणणाऱ्या एका महान शक्तीचं नाव आहे. सुरक्षित चौकटीतलं जीवन नाकारून समाज व्यवस्थेचा विरोध, शिव्या शाप सहन करीत जाणीवपूर्वक अंगीकारलेला वसा निर्भयपणे पुढे नेणारा सामाजिक क्रांतीचा प्रणेता म्हणजेच महात्मा jyotiba phule. दुःखितांचे दुःख पाहून ज्याचे हृदय पिळून जाते तोच खरा महात्मा. या संत तुकोबारायांच्या वचनांना अंगीकारणारा, शूद्र आणि पददलितांच्या दुःखांना व्यतीत होणारा, त्यांच्या सुखासाठी हक्काने झटणारा एक महात्मा उदयास आला, तो म्हणजे क्रांतिसिंह ज्योतिबा गोविंदराव फुले. भारतीय स्त्रियांसाठी साक्षात स्वातंत्र्य मूर्तिमंत समाजसुधारक महात्मा jyotiba phule यांची पुण्यतिथीनिमित्त भावपूर्ण आदरांजली. शैक्षणिक क्रांतीसाठी आपले जीवन अर्पण करणाऱ्या महात्मा jyotirao phule यांना आपण सर्वांतर्फे शतशत वंदन. धन्यवाद.